ताज्या घडामोडी पाहण्यासाठी c24 तास या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकनवरती क्लिक करायला विसरू नका. नेवासा तालुक्यातील जागृत असलेल्या श्री क्षेत्र बहिरवाडी इथे श्री कालभैरवनाथांचे चांगभलचा गजर करत पौष महिन्यामधील शेवटचा रविवार या निमित्तानं 18 जानेवारी रोजी दिवसभरामध्ये जिल्ह्यासह राज्यामधील लाखो भाविकांनी श्री कालभैरवनाथांचं दर्शन घेतलंय. मंदिर परिसरामध्ये विविध प्रकारच्या दुकानं यावेळी थाटण्यात आली होती, त्यामुळे या ठिकाणी यात्रेचं स्वरूप आलं होतं. स्वयंभू श्री कालभैरवनाथांचे मुख्य मंदिर हे प्रवरा नदी पात्राच्या मध्यधारेवरती आहे. सध्या प्रवरा नदी पात्रामध्ये जायकवाडीचे बॅकवॉटर मोठ्या प्रमाणात असल्यानं श्री कालभैरवनाथांची मुख्य मूर्ती पाण्याच्या खाली, त्यावरील मुख्य मंदिरामध्ये श्री कालभैरवनाथांच्या दर्शनासाठी भाविकांनी मोठी गर्दी केली होती. आमदार विठ्ठलराव लंघे पाटील यांनी पौषच्या पाचव्या रविवारी देवस्थानला भेट देऊन दर्शन घेतलं. पौष महिन्याच्या प्रत्येक रविवारी श्री क्षेत्र बहिरवाडी इथे भाविक दर्शनासाठी हजेरी लावतात. सर्वांना रांगेमध्ये दर्शन घेता यावं यासाठी तरुण मंडळांच्या कार्यकर्त्यांनी पोलीस मित्र सेवेकरी म्हणून स्वयंसेवकांची भूमिका पार पाडली आहे. तसेच ग्रामस्थ आणि विश्वस्त मंडळांच्या सदस्यांनी देखील सेवेच्या माध्यमामधून योगदान दिलंय. पौष महिन्यामधील पाचव्या रविवारी मुख्य रस्त्यावरती वाहनांची मोठी रीघ लागली होती. शंकर नाबदे, c 24 तास, नेवासा.